नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ठाण्याचे माजी जिल्हाप्रमुखाच्या मुलाचा विरारमध्ये संशयास्पद मृत्यू. सर्वांसमोर उभा होता, काही कळण्याच्या आत खाली कोसळला. ठाण्याचे माजी जिल्हाप्रमुखाच्या मुलाचा विरारमध्ये संशयास्पद मृत्यू. ठाण्याच्या शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा मिलिंद मोरे यांना केलेल्या मारहाणीनंतर त्यांना हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अर्नाळा नवापूर येथील सेव्हन सी रिसॉर्टमध्ये ठाण्याचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा मिलिंद मोरे आपल्या कुटुंबासह आले होते. रिसॉर्टच्या गेटमधून गाडी नेताना एका रिक्षाचा धक्का लागून त्यांच्या स्थानिकांसोबत भांडण झाली. त्यामध्ये मुलींना आणि इतर दोघांनाही मारहाण झाली. त्यानंतर मिलिंदला चक्कर आल्याने त्याला नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात दाखल करतानाच डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान हाणामारी आणि मिलिंद कोसळण्याची घटना रिसॉर्टच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी अर्नाळा पोलीस ठाण्यात 7 ते 8 महिला आणि 8 ते 10 अनोळखी पुरुषांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आली नाही. विरारच्या अर्नाळा येथील सेवन सी रिसॉर्टमधील कर्मचारी आणि रिक्षा चालकाच्या मारामारी ठाण्याचे माजी परिवहन समिती सदस्य आणि शिवसेनेचे उपशहर मिलिंद मोरे यांचे मारहाणीनंतर उद्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. हाणामारीची आणि हृदयविकाराचा झटका आल्याची संपूर्ण घटना रिसॉर्टच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रिसॉर्ट समोरील रिक्षा बाजूला करण्याच्या कारणातून झालेल्या वादावादीत चक्क ठाण्याच्या या फॅमिलीला 10 ते 15 जणांनी बेदम मारहाण केली आहे. त्यामध्ये महिलांचाही समावेश आहे. यामध्ये मिलिंदचा हृदयविकार या झटक्याने मृत्यू झालाय, तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृत मिलिंद मोरे ठाण्याच्या शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा आहे. घटनेची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कळताच त्यांनी 3-4 पोलीस उपायुक्त जयवंत बजवड यांना फोनवरून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याबाबत नवीन कायदा भारतीय दंड संहिता 2023 चे कलम 105, 281, 74, 188 1, 2, 191 2, 118 2, 352, 351 2 प्रमाणे अर्नाळा पोलीस ठाण्यात 7 ते 8 महिला आणि 8 ते 10 अनोळखी पुरुष यांच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला. मात्र या प्रकरणी अद्याप होणारी अटक झालेली नाही.
याच्यामध्ये एक ठाण्याची फॅमिली आहे, मडवी फॅमिली. ती आज सेवन सी रिसॉर्ट आहे अर्नाळ्याच्या हद्दीमध्ये, तिथे फिरायला आलेली होती. त्याच्यामध्ये रिक्षा मागे घेत असताना एका मुलाचा पाय त्या रिक्षाखाली अडकल्यामुळं जे फिरायला आलेली फॅमिली त्यांनी त्याला जाब विचारलं. त्याच्यामध्ये थोडी बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसान मारामारीमध्ये झालं. आणि ही मारामारीच्या दरम्यान एक मिलिंद मोरे नावाचे जे काही व्यक्ती आहेत त्यांना तिथं हार्ट अटॅक आलेला होता. त्यांना मारहाणही झालेली होती आणि दवाखान्यामध्ये घेऊन गेलं असता त्यांना तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करण्यात आलं, त्याच्यामध्ये हार्ट अटॅकनं मृत्यू झाला असल्याबाबत निष्पन्न झालेलं आहे. त्याच्या अनुषंगानं ही मारहाण झालेली आहे आणि मृत्यू झालेली आहे. त्याच्या अनुषंगानं भारतीय न्यायसंहिता नवीन त्याच्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम 105 अन्वये गुन्हा दाखल करण्यात, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो पुढील तपास चालू आहे.
रिसॉर्टचं नाव सेवन हिल रिसॉर्ट आहे. हे नवापूर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि ह्या अशा घटना वारंवार या ठिकाणी घडतात. म्हणजे झुंडूशाहीचा एक प्रकार आहे असं हे निदर्शनास आलेलं आहे. कारण ज्यावेळी अशी काही घटना घडतात त्यावेळी जे पर्यटक असतात, जे आपल्याला धंदा देतात, ज्यांच्या जीवावर आपलं रिसॉर्ट चालते, आपला बिझनेस चालतो, त्या लोकांवरच हात उचलणं ठीक आहे, काही चुका होत असतील, परंतु हे चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे. स्थानिक म्हणून तुम्ही धंदा करायला पाहिजे, स्थानिक म्हणून तुम्हाला नशिबाने समुद्रकिनारा मिळाला त्याचा तुम्ही उपभोग घ्यायला पाहिजे. परंतु ह्या प्रकारे जर काही गोष्टी घटना घडणार असतील तर ते चुकीचं आहे. आणि आमची मागणी हीच आहे का ही जी काही रिसॉर्ट आहेत या ठिकाणी जी अनधिकृतपणे उभारलेली आहेत आणि हा सगळा जो काही कारभार चालतो ह्याच्यावर कुठेतरी आळा आला पाहिजे, याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी. माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील माझ्याकडून या घटनेची माहिती घेतलेली आहे आणि आपले DCP Jayant Bajbale साहेबांनी सुद्धा माझ्याशी चर्चा केलेली आहे. या ठिकाणचे PI आता येथे इकडे प्रत्यक्षात येत आहेत, या ठिकाणचे ACP सुद्धा या ठिकाणी येत आहेत आणि पोलीस प्रशासनाने त्यांची कारवाई चालू केलेली आहे. नाही, त्यांचे जे कुटुंबीय आहेत, मोरे साहेबांचे जे कुटुंबीय आहेत, त्यांनी ऑलरेडी FIR दाखल केलेला आहे आणि पुढची सगळी कार्यवाही चालू आहे आणि पोलीस प्रशासनाने हे प्रकरण गंभीर घेतलेलं आहे.
आम्ही सकाळी रिसॉर्टला आलेलो. आज रविवार म्हणून सुट्टी म्हणून आम्ही आमची ऑल फॅमिली म्हणजे माझ्या माहेरची अख्खी फॅमिली आम्ही रिसॉर्टला आलो होतो. पूर्ण दिवस सगळा व्यवस्थित झाला आणि आम्ही निघत होतो. तेव्हा निघताना माझ्या भावाचा मुलगा त्याला तो व्हिडिओ काढत होता, तेव्हा मागून रिव्हर्समध्ये एक रिक्षा आली आणि त्याचा पाय मागच्या टायरखाली गेला. त्या रिक्षावाल्याने रिक्षा तिथंच उभी केली. त्याला आम्ही सांगत होतो रिक्षा पुढे कर, तर त्यांनी ती पुढे नाही केली. त्या रागामध्ये तो आडवाच पडलेला होता. तेव्हा त्या वेळामध्ये माझ्या भावाने, जो आता वारला, मयत झाला, त्याला त्यांनी त्यांना मारलं, एक कानाखाली मारली आणि थोडी शिवीगाळ केली. त्याच्यानंतर ती रिक्षा पुढे ढकलून त्याचा पाय काढला. तेवढ्या वेळात त्यांच्या रिसॉर्टची सगळी मुलं धावून अंगावर आमच्या आली आणि मारहाण केली. पुरुषांना तर पुरुषांना केली, बायकांना पण केली. त्यांचे कपडे पण अक्षरशः लेडीजचे कपडे पकडण्यापासून अक्षरशः गलिच्छ भाषेत शिवीगाळ त्यांनी केली.
आपण काही कंप्लेन वगैरे केली?
आत्ताच मी कंप्लेंट करून FIR केलं, मी लॉन्च केलं आहे. कारण जेव्हा ही घटना घडली तेव्हा लास्ट टाईम मुमेंटला माझा भाऊ एवढं मी 100 नंबरला कॉल केलेला त्या टायमाला, कारण लेडीजचं कॉलर वगैरे पकडण्याचा जो गलिच्छ प्रकार त्यांनी केला आहे त्याच्यामुळे मी तेव्हा 100 नंबरला कॉल केलेला. तेव्हा मला पोलिसांनी कॉल केलेला होता, रेंज नव्हती म्हणून मी बाहेर होती. तेवढ्या वेळामध्ये पुन्हा माझ्या भावाला त्यांनी शिवीगाळ वगैरे चालूच होतं. हा काकाचा मुलगा त्याच्या अंगावर त्यांनी बाटला वगैरे पाण्याचं हे केलं. माझा काका आहे त्याला स्वतःची चैन काढून त्यांनी गुंडाळून मारण्याचा प्रयत्न केला.
किती जण होते मारहाण करणारे?
तरी कमीत कमी 8 ते 10 जण होते. त्यानंतर आम्ही पोलीस कंप्लेंट करत होतो म्हणून त्या भीतीपोटी त्यांनी या त्या राजकारण्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला आणि आमचे पोलीस येण्याच्या आधीच त्यांनी लेडीज लोकांना बोलवून घेतलं, घरातल्या लेडीज लोकांना, आणि आमच्यावर अटॅक करण्याचा लेडीज लोकांनी शिवीगाळाने अटॅक करण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यानंतर त्यांनी अटॅक केल्याच्या नंतर इतक्या ह्याच्यात त्या झटक्यामध्ये माझा भाऊ खाली पडला आणि मग त्याला आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो.
याच्यामध्ये कोणी जखमी वगैरे आहे का?
हो, भावाचा मुलगा जो आहे त्याच्या पायाला रिक्षेचं लागलेलं आहे आणि प्लस काकाच्या मुलाला चैनीने जे तोंडावर मारलेलं आहे आणि माझ्या भावाला पण जो वारला आता त्याच्या छातीवरती फायटी मारल्या, त्याच्यामुळेच त्याला तो अटॅक येऊन तो हे झाला.
एकंदरीत
त्याच्यामुळे सगळा दोष मी ह्यांनाच देईन, जे रिसॉर्टवाले त्यांनाच देईन.
कोणत्या रिसॉर्टमध्ये ही घटना घडली?
C7मध्ये, विरार.
आणि तुम्ही कुठून आलेलात? तुम्ही कुठून आलेलात?
ठाण्यावरून आम्ही आलेलो.
एकंदरीत बॅकग्राऊंड काय आपलं म्हणजे?
माझं बॅकग्राऊंड, मी जिल्हाप्रमुख, माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरेंची मी मुलगी आहे. जो वारला तो माझा सख्खा मोठा भाऊ आहे.
मग आता कोणाला अरेस्ट वगैरे केले पोलिसांनी?
नाही, आता मी FIR करून बाहेर पडले. पोलिसांनीकडे मी तीच मागणी करायला आलेली की मला न्याय मिळावा म्हणून, तर पोलिसांनी मला कमिटमेंट केलेलं आहे की मी तुम्हाला न्याय मिळवून देतो.
साजिद शेख, शहापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.